धनश्री धारकर.
माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्य सोहळा होतो. ते कैफात बोलणारे किती भेटले शहाणे, ते कैफात बोलणारे किती भेटले शहाणे, जे वेडावले तयांचे ना दिसे कधी बहाणे, जे वेडावले तयांचे ना दिसे कधी बहाणे, धुंदीत येथ अवघे, धुंदीत येथ अवघे, परी भेद तो कशाचा? हा साज मिरवी तरतो राजा होय दिलाचा, हा साज मिरवी तरतो राजा होय दिलाचा. मोहरतो आम्रवृक्ष, मोहरतो आम्रवृक्ष, येतो उग्रदर्प त्यास, धरताच त्यास कैसा, धरतास त्याच कैरी कैसा लुप्त होई वास. परिपक्व तोच आम्र पै गंधाळतो स्वतःत, परिपक्व तोच आम्र परी गंधाळतो स्वतःत, रसपूर्ण होत त्याच माधुर्य भरते त्यात, रसपूर्ण होत तोची माधुर्य भरते त्याच, चंद्राचे कैक दिवाने परी शांत चित्त तोची, चंद्राचे कैक दिवाने परी शांत चित्त तोची, ठाऊक असते त्याला प्रभा असे ही रवीची. तळपे जरी हा सूर्य रात्र त्यासही असते, तळपे जरी हा सूर्य रात्र त्यासही असते, कौतुक दोन दिसांचे का आयुष्याला पुरते, कौतुक दोन दिसांचे का आयुष्याला पुरते, ज्याचे शीड तकलादू वादळांची चिंता त्यासी, ज्याचे शीड तकलादू वादळांची चिंता त्यासी, तै किनारा गाठू पाहे हर नौकेचा प्रवासी. रांधलेली पोळी नक्की कोणाच्या तोंडी असते, घास तिचा कुणी घेणे का तीच ठरवून घेते. प्रारब्धा जिंकू शकले ही बिशादना कोणाची, प्रारब्धा जिंकू शकले ही बिशादना कोणाची, त्या कवेत कैसे घेणे हीच बात मोलाची. यश मिळवाया येथे प्रयत्न सारे करती, यश मिळवाया येथे प्रयत्न सारे करती, तै मार्ग कुणाचा चोख कुणी आयतेच घेती.
तक्रारीने झेले तो तो स्वतःस गांजून घेतो. तक्रारीने झेले तो तो स्वतःस गांजून घेतो. आनंदाने भोगे त्याचा आयुष्य सोहळा होतो. आनंदाने भोगे त्याचा आयुष्य सोहळा होतो. धन्यवाद.